नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती या विषयामध्ये ऊस पिकाला तणनाशकाचा फार मोठा महत्त्वाचा विषय आहे. तर हे बघा आता तुम्ही, हे सर्व बहुवार्षिक तणे, रुंद पानाचे तणे, पातळ, हे सर्व गवत, हे सर्व सर्व प्रकारचे गवत आहे ह्यामध्ये मित्रांनो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये हे दाखवणार आहोत की ऊस 40 दिवसाचा आहे, परंतु ह्या ऊसामध्ये इतके जे सर्व प्रकारचे तण आहे, शिपरूड असेल, तुमचं कांडी गवत असेल, हे बघा कांडी गवत आहे, हे काट्याचं गवत आहे, नंतर हे गवत बघा, हे कांडी गवत आहे, हे सर्व गवत, हे लव्हाळासुद्धा कुठं लव्हाळा आहे, आणि हे सर्व गवत, हे काँग्रेस आहे, हे सर्व गवत आपण कोणत्या तणनाशकाने याचा बेटर इफेक्ट आपल्याला भेटेल किंवा चांगला परिणाम भेटेल ते आता आपण धोत्रा आहे, सर्व सर्व तणनाशक आहेत, सर्व तण आहेत, हे तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतो. आपण आता औषध फवारणार आहोत, तर त्यामध्ये आपण काय काय फवारणार आहोत हे सर्व दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. पहिल्यांदा हे आपण हे आदामाचं 2,4-D घेतलेलं आहे 1 लिटर. नंतर हे ड्युरेक्स, हे ड्युरेक्स घेतलेलं आहे आपण अर्धा किलो. आणि नंतर हे टाटा मेट्री, त्या टाटा मेट्रीच्या ओरिजिनल टाटा मेट्रीच्या आपण ह्या 4 पुड्या घेतलेल्या आहेत प्रति 200 लिटर ड्रमसाठी. तत्पूर्वी आपण यामध्ये डिकोरस, हे pH neutraliser डिकोरस नावाचं हे आपण 100 मिली टाकलेलं आहे. त्यामुळे काय होतं आहे, पाण्याचा सामू अतिशय न्यूट्रल होतो आणि आपण टाकलेली सर्व तणनाशकं चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये इफेक्ट देतात, परिणाम करतात. तर हे बघा, आपण आता ह्यानंतरचा दुसरा पण व्हिडिओ आपण 4-5 दिवसांनी टाकू आणि त्यानंतर आपल्याला ह्या प्लॉटची तुम्हाला मी सर्व सद्यस्थिती सांगतो. ठीक आहे. ज्यावेळेस तण लहान असतं त्यावेळेस कोणतंही तणनाशक मारताना ते कमी प्रमाणात, त्याची कमी क्वांटिटी घेतली, कमी पॉवरचं घेतलं तरी ते इफेक्टिव्हलीरित्या काम करतं. ज्यावेळेस तणाचं वय वाढलेलं असतं, तणाला साधारण फुलं लागण्याची अवस्था आलेली असते किंवा फाटे फुटलेले असतात, त्यावेळेस त्या तणाला हे स्ट्रॉंग तणनाशक मारावं लागतं. थोडाफार त्याचा ऊसावरही परिणाम होतो, परंतु ऊसाच्या वाढीवर परिणाम होतो, परंतु पूर्ण तण जळणं आवश्यक आहे. त्यासाठी स्ट्रॉंग तणनाशक हे वापरावं लागतं. उदाहरणार्थ ड्युरॅक्स किंवा मेट्रीच्या 4 पुड्या इत्यादी इत्यादी इत्यादी. तर अशा पद्धतीनं 2 दिवसानंतर हा आपण व्हिडिओ दाखवत आहे. तर 2 दिवसानंतर बघा, हा यामध्ये सर्व तण अगदी सुकून गेलेला आहे आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात याचं पूर्णपणे या तणाची विल्हेवाट लागणार आहे. आणि आपण जे ड्युरॅक्स टाकलं होतं त्या ड्युरॅक्समुळे तुम्ही बघू शकता हा लव्हाळासुद्धा कसा झाला आहे, लव्हाळासुद्धा पिवळा पडलेला आहे. हे बघा, आणि ह्यामध्ये विशेषतः करून ड्युरॅक्स, टाटामेट्री आणि 2,4-D आदामाचं ह्यामध्ये दुसरं या व्यतिरिक्त दुसरं काय टाकलं नाही, म्हणजे स्टिकर टाकलं आणि pH, पाण्याचं pH control करण्याचं ते हे टाकलं. नंतर मग दुसरं काय जास्त ॲडेसिव्ह टाकलेलं नाही. बघा तुम्ही रिझल्ट, फक्त फवारणी व्यवस्थित केलेली आहे मित्रांनो, सगळं हे तण सुकून गेलेलं आहे. अशा रीतीने आपण ऊसाचं तण नियंत्रण करू शकतो.